गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
हिंदू धर्मीयामध्ये 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा सणासाठी साखरेच्या हाराचं अनन्यसाधारण महत्त्व असते. गुढीपाडवा या सणाला साखरेच्या हारांना मोठी मागणी असते. साधारणतः 8 ते 10 कारखान्यातून हे हार सध्या सोलापूरमध्ये तयार होत आहेत. 3 ते 4 कारखान्यामध्ये महिला कामगार याची निर्मिती करताना पाहावयास मिळत आहे. सोलापुरात 10 टनापेक्षा जास्त साखरेच्या हाराची निर्मिती होत असून सोलापुरात या कारखान्यामध्ये 50हून अधिक कामगार काम करत असल्याचं पाहावयास मिळालं. साधारणतः महाशिवरात्रीच्या नंतर हे काम सुरू होते. हे काम अगदी कष्टाचे असून दिवसभर एका ठिकाणी बसून हे काम करावे लागते. मशीन कितीही चांगली असली तरी मानवनिर्मित कामाला आणि कलाकुसरला जशी जमते तशी मशीनला जमत नाही. त्यामुळे या क्षेत्रात माणसाची कमतरता भासत आहे. लाकडाच्या भट्टीवर मोठ्या कढईत साखर आणि पाणी यांचा एक तारी पाक तयार केला जातो. त्यात लिंबाचे सत्व, हायड्रोजन याचे मिश्रण केले जाते. लाकडाच्या पारंपरिक अशा साच्यामध्ये नक्षीकाम कोरलेले असते. त्यामध्ये दोरे टाकून अडकवले जातात. त्यात हे पाक ओतले जाते. पाक कोमट होताच साचे उघडतात आणि सावलीत दोऱ्याला बांधून सुकवले जातात. अशी ही कारागिरांची नाजूक कला पाहावयास मिळत आहे. 50 ग्रॅमपासून ते 6 किलोपर्यंतचा हार आपण बनवतो अशी माहिती यावेळी कारागिरांनी दिली. यंदाच्या वर्षी 10 ते 20% साखरेच्या हाराचे भाव वाढतील असंही व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, माझं नाव ऋतुज सिद्धे. शाहीर वस्ती भवानीपेठ येथे शाहीर वस्ती भवानीपेठ येथे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर साखरेचे हार बनवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. गेले म्हणजे हा सण हिंदू नववर्ष म्हणून साजरा करतो आपण. तर हिंदू नववर्ष म्हणून साजरा करताना आपण त्या गुढीला साखरेचे हाराचा मान असतो. त्या साखरेचा हाराचा मान असल्यामुळं आपण साखरेच्या भट्ट्या ह्या महाशिवरात्री झाल्यापासून साखरेच्या भट्ट्या ह्या सुरू होत्यात. रोज तुम्ही बघता इथं भरपूर बायकांचं रोजचं परिश्रम असतं. त्यांचं काम हे त्यांचं घरातलं काम रुकून हे इथलं आपलं साखरेच्या हाराचं काम करतात व अजून काय कट करून दुसरं
हे जे हार बनवतो तुम्ही, याचे काय दर आहेत?
आपल्या जात आता बघता होलसेलचा हाराचा जरा 8500 ते 9,000 पर्यंत आहे व किरकोळ बाजारात 100 ते 120 हा दर सध्या बाजारात चालू आहे. पण जसं गुढीपाडवा जवळ हा रेट जास्त होण्याची शक्यता यंदा वर्तवली जात आहे. आणि बाजारपेठेमध्ये हाराचे जे भट्टे आहेत हे ह्यावर्षी यंदा खूप कमी लोकांनी चालू केले असल्यामुळं यंदाचा रेट हा वाढण्याची शक्यता आहे. व ह्यासाठी जो म्हणजे जो बायकांचा जो मजुरी असते ही यंदाच्या वर्षी वाढल्यामुळे जरा साखरेचे हार रेट वाढण्याची शक्यता आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.